मलकापूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे संस्थापक भाई अशांत वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील थोर महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून भीमनगर येथून भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये बहुसंख्य युवकांनी मोठ्या उत्साहात आपला सहभाग नोंदविला होता.
घ्यावं.
परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती
श्याम शिरसाट यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावं. आत्माराम सुरळकर कुटियाचे पाटील साहेब, ठोंबरे साहेब, सर्व डीबीजी टीम यांना विनंती आहे, त्यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावं.
साजरी करण्यात येत आहे. या जयंतीमध्ये सर्व जाती डॉक्टर बाबासाहेब हार अर्पण करण्यासाठी पूर्ण गावातून सर्व राजकीय पक्ष
बरोबर साहेब यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पूजन करावं. आत्माराम सुरळकर, संजय चोपडे,
संध्याकाळी
होमगार्ड पथकाचे हलदोडे यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
मिरवणुकीमध्ये उपासक उपासिका तसेच तमाम जनतेला आवाहन करतो. थांबतो.
PSI Patil साहेब.
आज अनेक वर्षापासून मलकापूर शहरामध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक, सर्व अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, समाजसेवक, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी एकत्रित येऊन संपूर्ण मलकापूर तालुक्याच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची संयुक्त जयंती साजरी करून एक सामाजिक समतेचा संदेश या गावातून संपूर्ण महाराष्ट्रभर जात असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आज भीम जयंतीच्या 126व्या वर्षानिमित्त आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 190व्या जयंतीच्या निमित्तानं मी तमाम जनतेला समतेचे निळे वादळ या आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीने विनम्र शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्व लोकांनी सर्व कार्यक्रमामध्ये सामील व्हावं ही विनंती करतो.
माल्यार्पण करावं.
फुले आंबेडकर जयंतीनिमित्त माझ्या सगळ्या वडीलधारी आणि ज्येष्ठ बंधूंना माझ्या तायडे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देते.
लालाजी इंगळे यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावे.
आज जे मला बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आज अध्यक्षपद लाभले आहे, ते आरक्षण त्यांच्यामुळेच मला मिळालं आहे आणि आज मी अध्यक्षपदाची दावेदार ही त्यांच्या आशीर्वादानेच झालेली आहे.
श्री मगाळे सर यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं. शिरीष भाऊ डोरले यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण.
अजून परत जय भीम, जय महाराष्ट्र.